प्रेक्ष आज काय कार्यक्रम होता आणि कोण कुठून कुठून पाहुणे वगैरे आज आमचा सातवा वधूवर मेळावा होता यापूर्वीचे आम्ही जे दोन वधूवर मेळे कलश वगैरे कार्याला घेतले होते चार वधूवर मेळावे आम्ही राम मंदिरात घेतले होते समज राम मंदिरामध्ये आणि हा सातवा मेळावा होता अपेक्षेक अपेक्षेप्रमाणे आम्हाला यश मिळालेलं आहे असं काही नाही की यश नाही मिळालं कारण आज आम्हाला आमच्या या एकशे दोन मुली आणि एकशे चौदा मुलं अशी उपस्थिती होती त्याचबरोबर आम्हाला नोंदणीमध्ये जी नोंदणी आम्हाला ऑनलाईन नोंदणी आलेली आहे ती तीनशे बावन्न मुलींची आणि चारशे सत्तर मुलांची आलेली आहे ऑनलाईन नोंदणी आणि आम्ही सर्व त्यांचा बायोडाटा आम्ही यावेळेस आधार कार्ड घेतलं होतं कारण पर्ज धोनी म्हणून कारण काही काही काय काय ठिकाणी काय होतं आधार कार्ड न पाठवता कोणी येतं फॉर्म भरून राहतं आणि नंतर त्या मुलीचं लग्न झालं असतं किंवा त्या मुलाचं लग्न झालं असतं असं घडलेलं आहे काही लोकांबरोबर आणि आमच्या आमच्याबरोबर मागच्या वेळेस एकदम जण असं घडलेलं आहे म्हणून आम्ही खबरदारी म्हणून यावेळेस सर्वांचे आधार कार्ड मागवले होते त्याचबरोबर मोबाईल नंबर आणि त्यांना होतं अशा पद्धतीने आम्ही ऑनलाईन नोंदणी घेतली होती आणि त्यापैकी बहुतांश मुलं आणि मुली इथं आलेल्या आहे आणि आम्हाला अपेक्षा यश मिळालेलं आहे तूच तेवढंच सांगतो की हा मेळावा निश्चितच खूप चांगला झालेला आहे याचं जेव्हा पुस्तक छापलं जाईल का त्याचं जेव्हा प्रकाशन होईल तेव्हाच मी तुम्हाला सर्व पत्रकारांना बोलून ते आमचं पूर्ण दाखवू हे बघा हे आज नोंदणी झाली होती हे त्यांचं आधार कार्ड हे अशा पद्धतीने आणि या वेळात स्पॉटवर आमचे दोन लग्न जमत आहे स्पॉटवर आता आज आणि काहींची बोलणी सुरू आहे लवकरच आमचा परशुराम जन्मोत्सवानिमित्त आम्ही जे आहे युवतीसाठी विशेष मेळावा घेत आहोत एप्रिल महिन्यात फक्त युवतीसाठी मेळावा घेत आहोत त्या मेळाव्यातील आमच्याकडे दोन सेलिब्रिटी येणार आहे त्या मे युवती मेळाव्या आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद मिळेल हे आम्हाला आतापासून वाटतं कारण आमची सर्व महिला मंडळाची जी टीम आहे ती टीम पूर्ण त्या मेळाव्याच्या मागे लागलेली आहे आणि आमचे फोन वगैरे सर्व सुरू आहे तर असा आमचा जो कार्यक्रम आहे त्यानंतर परशुराम जन्मनिमित्त आम्ही खेळ परिषदेला ठेवणार आहोत जे आमचे संस्कृतचे जे काही संस्कृती टिकवण्यासाठी जे काही कार्यक्रम असतात लहान मुलांचे मनाचे श्लोक त्यानंतर वेशभूषा स्पर्धा हे पण असे विविध कार्यक्रम आम्ही आता लॉन्चिंग केलेले आहे आणि त्याची मी पुढील पत्रकार परिषदेमध्ये सर्व माहिती देणार आहे आता पुढील आमची काही माहिती परिचय मिळाव्याला आणि सगळीकडूनच हैदराबादहून देखील आणि लांब लांबच्या ठिकाणाहून सर्वजण आले होते आणि नुसतं मुलांचाच नाही तर मुलींचाही भरपूर प्रतिसाद आम्हाला यावेळेला मिळालेला आहे हा आमचा सातवा मेळावा आहे यापूर्वी कुठं कुठं झालं यापूर्वी आम्ही कलशमध्ये पण दोन मेळावे घेतलेले आहे त्यानंतर दोन तीन मेळावे आमचे राम मंदिरात झालेले आहे आणि आता हा लोकांच्या मागणीनुसार आम्ही हा मेळावा खूप कमी वेळेत मॅनेज करून सगळ्या पदाधिकाऱ्यांनी भरपूर परिश्रम घेऊन हा मेळावा आम्ही घेतलेला आहे आज लग्न जुळले तर ते त्यांचा पुढं सामूहिक विवाह वगैरे सोहळा आयोजित केला जातो असा आमचा विचार आहे की आम्हीच लग्न जुळवून आम्हीच सामूहिक विवाह पण आयोजित करू असा आमचा मानस आहे पुढचा किती लोक आले होते आज आज जवळजवळ मुले आणि मुली मिळून पाचशेच्या जवळपास आमची नोंदणी झालेली आहे त्यामध्ये काही ऑनलाईन झालेली आहे मुलींची जास्त प्रमाणात ऑनलाईनच झालेली आहे आणि इथे पण बऱ्याच मुली आलेल्या आहेत मुलं देखील आलेल्या आहेत मॅडम मुलं आणि मुलींच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत तर तुम्ही त्यांना काय आव्हान करणार मी फक्त एवढंच आव्हान करू शकते की अपेक्षा जर कमी केल्या आपलं जेवढं आपल्या कॅपॅसिटीनुसार आपण अपेक्षा ठेवाव्या उभी अवास्तव अपेक्षा ठेवून खूप उशिरापर्यंत लग्न जम जमत नाही त्यामुळे अपेक्षा जर कमी केल्या तर लवकर लग्न जुळतील आणि त्यांचे पण संसार सुरळीत होतीलचा लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा श्लोकपठन स्पर्धा हेही आम्ही घेणार आहोत आपलं नाव सुचेता धनंजय पालोदकर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला जिल्हाध्यक्ष छत्रपती संभाजीनगर